हॅलो एव्हरीवन, नमस्कार. इंजिनियर Rajiv Tawde चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आता अकरा वाजून एकावन्न मिनटं झालेली आहेत. एकोणीस फेब्रुवारी तारीख आहे दोन हजार चोवीस आणि आता मी बसने ट्रॅव्हल करतो आहे, ए सी स्लीपर बस, आणि टूरसाठी मी निघालेलो आहे. होपफुली एक लाँग चांगली टूर होईल असं मी एक्सपेक्ट करतो आहे. आणि आता मी कुठे जातो आहे ते सांगतो. तर मी आता जी बस पकडली आहे ती आहे गोव्यासाठी बस आणि डॉल्फिनची ए सी स्लीपर बस. रात्री पावणे अकरा वाजता, म्हणजे टेन फॉर्टी फाय पी एमला रात्रीचा टायमिंग होता चेंबूरपासून. आणि पण ॲक्च्युली माझा जर्नी जो सुरू झाला तो होता रात्री अकरा वाजून वीस मिनिटांनी. आणि जसं की मी आता तुम्हाला दाखवलं की अकरा वाजून साधारण एकावन्न मिनटं झालेली आहेत आणि बसमधून मी हा व्हिडिओ शूट करतो आहे. मागे तुम्हाला रस्ता दिसतो आहे आणि खूप दिवसांपासून, खूप महिन्यांपासून एक चांगली लाँग टूर करण्याचा मी प्रयत्न करत होतो आणि होपफुली आता मी मला वाटतं आहे की ही छान टूर होईल. आणि खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या टूरसाठी प्रिपेअर कराव्या लागतात, की म्हणजे बॅकपॅकिंग तर एक गोष्ट आहेच, but apart from that locations कुठे कुठे जायचं आहे, काही शूट करायचं आहे किंवा ओव्हरऑल सीझन कसा आहे ते मला प्लॅन करायचं असतं. तर it takes several days, weeks, months in fact एक लाँग टूर म्हणजे सक्सेसफुली इम्प्लिमेंट करण्यासाठी. तर आता खूप मेहनत करून त्यानंतर फायनली आता ही टूर सुरू झालेली आहे. तर थोडंसं मी आता तुम्हाला ना बसमधून कसं दिसतं आहे आतमध्ये ते मी तुम्हाला दाखवतो. डॉल्फिन कंपनीची ही बस आहे आणि इथे काच आहे. इथे ही जशी की दिस बघतो आहोत, ही डबल सीट साठी असलेला कंपार्टमेंट आहे आणि आई आणि मी आम्ही ट्रॅव्हल करत आहोत. माझ्या आईचा पण एक यूट्यूब चॅनल आहे, बेस्ट फूड अँड फन. माझे स्वतःचे दोन चॅनल आहेत. हा एक channel engineer Rajiv Tawde channel आणि आणखी एक Rajiv Tawde चॅनल. इथे थोडंसं माझं काही लगेज आहे, इथे एक बॅग आहे, आणखी एक बॅग आहे इथे, तर इकडे काय काय शॉल्स वगैरे काही काही घेतलेलं आहे आणि दोन सुटकेसेससुद्धा आहेत. तर आता मी तुम्हाला इकडे हे ओपन करून बाहेरचा व्ह्यू दाखवतो. मी डबल फ्लॅश वापरतो आहे. माझा S twenty two ultra phone, त्याचाही मी फ्लॅश ऑन ठेवलेला आहे यावेळेला. आणि आता जो रेकॉर्ड करतो आहे कॅमेरा त्याचाही फ्लॅश ऑन आहे शूटिंग चांगलं होण्यासाठी. जरा हे ना हे टाईट आहे खूप, जरा जरा खेचायला लागतंय. हां, ओके. समोर इथे वन पर्सनची सीटिंग कपॅसिटी आहे. समोर इथे कोणी नाही आहे. माझी तीन नंबर चार नंबर सीट आहे आणि जस्ट ड्रायव्हर्स पोझिशन जी आहे त्यामागे आहे मी बसलेलो इथे. आणि इथे हा एक दरवाजा आहे, त्या पलीकडे ड्रायव्हर्स केबिन आहे आणि बाजूला इकडे ही एक सिंगल सीट आहे, ती मी तुम्हाला दाखवतो बाहेर उतरून.
इथे एक पिलो आहे, इथे चार्जिंग पॉईंट आहे, कर्टन आहे, एअर कंडिशन आहे. इथे वर पण आहे आणि इथे असं जाऊन दाखवतोय. एकदम एंडपर्यंत मी नाही जाते बसच्या. तर हे असं ग्लास केबिन्स केलेले आहेत इकडे, इथे वर, इथे खाली. तर बस मूव्ह होते, त्यामुळे मी परत आता माझ्या जागेवर जातो आहे, जात आहे. सो इथे आहे हे फूड कोर्ट आला आहे. I think Khalapur असणार आहे. बसच्या काचेतून मी जरा दाखवतो तुम्हाला बाहेरचा व्ह्यू. त्याआधी सांगतो टाईम किती आहे. माझ्या मोबाईलमध्ये twelve thirty nine P M दा sorry A M twelve thirty nine A M दाखवतो आहे टाईम. रोडचा व्ह्यू. इथे दरवाजा आहे मध्ये, इथे दरवाजा आहे ड्रायव्हर्स केबिन आणि पॅसेंजर्सच्या मध्ये. आणि बाहेरचा थोडा रोडचा व्ह्यू मी दाखवतोय रात्रीच्या वेळेस. हॅलो एव्हरीवन, जर्नी में जर्नीमध्ये आता तळेगावला हॉल्ट आहे घेतलेला बस आणि तळेगावच्या फूड कोर्टच्या इथे आहे. बसच्या खाली जस्ट उतरलेलो आहे आणि खूप थंडी आहे इकडे. मागे त्या साईडला तिकडे फूड कोर्ट आहे आणि मी आता जरा दुसरा समोर इकडे एक बस आहे, हिंदवी बस. ही डॉल्फिन बस फ्लॅश ऑन केलं आहे मी आता, ज्याने मी ट्रॅव्हल करतो आहे. इथे एक डॉगी आहे आणि इथून ही बस आहे. जस्ट ब्रेक आता संपत आलेला आहे आणि जर्नी आता सुरू होणार आहे. बस बाहेरून छान दिसते. I think dolphin ट्रॅव्हल्सने मी पहिल्यांदाच ट्रॅव्हल करतो आहे. बाकी वेगवेगळ्या मी बसेसने ट्रॅव्हल केलेलं आहे भरपूर ऑल ओव्हर इंडिया.